त्या दिवशी दुपार झाली होती. ऊन पण खूप होतं आणि गरम पण खूप होतं. मी घामाघूम झालो होतो, तरी पण शेतामध्ये मी काम करत होतो. शेताला पाणी द्यायचं होतं. त्याच वेळेस माझ्या मालकीनबाई शेतामध्ये आल्या. मुद्दाम मी त्यांच्यासमोर जास्त काम करतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. मी घामाघूम झालो होतो हे त्यांनी पाहिलं आणि माझ्याजवळ आले आणि म्हटल्या की काय रे वैभव, अरे उन्हाचं जरा बसत जा ना, किती बघ किती दमलायस तू. त्यावेळेस मी म्हटलं की नाही, एकदा काम झाल्याशिवाय मी थांबत नाही. एकदा आराम करायला गेलो की नंतर काम होत नाही मला. हे ऐकून त्यांना अगदी वेगळंच वाटलं. त्यावेळेस त्या लांबून मला निहाळत होत्या. मला खूप वेळ टक लावून पाहत होत्या. माझे पडणारे अगदी पाण्याचे आणि घामाने अगदी मी ओलाचिंब झालो होतो. हे पाहून त्या मला म्हटल्या की शेतातलं राहू दे, तू माझ्या घरी ये, तुझ्याकडे काहीतरी माझं काम आहे. मी आश्चर्यचकित झालो. त्यांच्या घरी चक्क त्यांनी मला बोलवलं होतं, ते पण कामासाठी. मी म्हटलं की बरं येतो. त्यावेळेस त्या म्हटल्या की आता नको येऊ, संध्याकाळी ये सात आठ वाजता. मी बर म्हणालो. जास्त काही मी बोललो नाही. नंतर मी माझ्या कामात राहिलो. त्या खूप वेळ मला पाहत होत्या. थोड्याफार बोलल्या आणि निघून गेल्या. मी विचारात पडलो. पण ज्यावेळेस मी गेलो त्यांच्या घरी, त्यांनी माझ्याकडून काय काम करून घेतलं तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैभव आहे. मी अगदीच तरुण होतो, अठ्ठावीसमधला. पण गावामध्ये नोकरी नव्हती. माझं एवढं शिक्षण झालं नसल्यामुळे चांगलं काम तर मला कुठे जमायचं नाही. मी पहिल्यापासून जसं मला कळत आहे तेव्हापासून शेतातल्या वगैरे मजुरीच करायचो. माझ्या आईवडिलांची परिस्थिती पण खूप गरीब होती. ते पण लागेल तिथे काम करत असायचे. माझ्यानंतर माझ्या एक बहीण होती, तिची पण लग्नाची जबाबदारी होती. मी आमच्या गावापासून थोडंसं लांब असलेल्या एका शेत मालकिनीच्या शेतामध्ये कामाला होतो आणि त्यांचं नाव जयश्रीबाई. त्यांना सगळे ओळखायचे. ते एकट्याच राहायच्या, पण शेतीवाडी भरपूर होती. त्यांच्या शेतात कोणी यायला पण घाबरायचे. पण मला त्या वेळेवर पगार द्यायच्या. आठवड्याला पगार व्हायचा आणि एवढं शेतामधलं काम पण नसायचं. मी आणि माझ्या जोडीला दुसरा एक होता.
तो मात्र कधीतरी कामावर असायचा. मी मात्र घरातले, त्यांच्या जनावरे, त्यांचा चारा पाणी हे सगळं पाहायचो. मोजकी जनावरं शेतामध्ये होते. शेतापासून घर त्यांचं लांब होतं. शेती जिकडे बघल तिकडे त्यांची शेती होती. मालकीनबाई दिसायला अगदी देखण्या, तरुण, गोऱ्यापान होत्या. कधी घरातून बाहेरच नसायच्या. पैशाची काही कमी नव्हती. पाहिजे त्या आणि महागड्या साड्या घालायच्या. तसं गावातल्या मोठ्या लोकांची त्यांची ओळख होती. एक दिवशी झालं असं, त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. बाजार दिवस होता आणि मला दुपारनंतर घरी जायचं होतं. म्हणून मग मी सकाळपासूनच शेतामध्ये काम करत होतो. सकाळी मी अगदी थोडंसं जेवलो होतो. त्याच्यावर शेतामधलं काम करत होतो. त्या दिवशी जरा जास्तच ऊन होतं आणि जिकडे तिकडे उन्हाच्या झळ्या लागत होत्या. मी शेतामधील पाणी देण्याचं काम करत होतो आणि नंतर लवकर उरकल्यावर घरी जायचं असं माझं मनात होतं. त्यामुळे मनातल्या मनात मी घोकत होतो आणि तोंडात मी अगदी गाणं गुणगुणत असताना मालकीनबाई आल्या आणि मला म्हटल्या की काय रे वैभव, काय करतोय एकटाच? मी म्हटलं काही नाही, काम चालू आहे. त्या बाजूला उभ्या राहिल्या होत्या आणि तसंच शेतामध्ये सगळा चिखल झाला होता. नुकतीच मी शेताला पाणी धरत होतो. त्यावेळेस त्या म्हटल्या की अरे उन्हाचं जरा बसत जा ना, उन्हाचं पण काम करतोय. उन्हात इथे उभा राहिले तरी मला कसं तरी होतं, तू कसा काही काम करतो? त्यावेळेस मी म्हटलं की नाही काय होत. मी माझ्या कपाळाला आलेला घाम हातानेच पुसत म्हटलं की एकदा बसलं ना, आराम केला की परत उठू वाटत नाही. म्हणून म्हटलं की लवकर उरकावं, आज दुपारनंच घरी जाणार आहे. त्यावेळेस त्या म्हटल्या की हो, आज आठवड्याचा बाजार असेल ना, तुझा पगार पण द्यायचा आहे. मी म्हटलं की हो, जाणारच आहे थोड्या वेळाने, तुमच्याकडेच येणार होतो, पण मालकीनबाई तुम्ही कसं येणं केलं? त्या बाजूला उभ्या राहिल्या. कमरेवर हात ठेवत त्या मला म्हणाल्या की असंच पाहायला आले की काय चाललंय तुझं. त्या मला पाहत म्हटल्या की बरं संध्याकाळी घरी ये, शेतातलं राहू दे काम, तुझ्याकडे माझं काम आहे. मी म्हटलं की कसलं काम? त्यावेळेस त्या म्हटल्या अरे ये तर खरं, आल्यावर समजेल. मी म्हटलं बरं. त्या बाजूच्याच बांधावर जाऊन बसल्या. काही वेळ मोबाईल पाहत होत्या. मला बोलवायचा प्रयत्न करायच्या आणि थोडंफार बोललं की मोबाईलमध्ये पुन्हा बघायच्या. मला आज त्यांचं वागणं थोडंसं वेगळंच वाटलं होतं, पण मी जास्त लक्ष दिलं नाही. त्यांनी माझे पगार पण दिला. मी घरी पगार दिला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मालकीनबाईने बोलवले. यायला थोडासा उशीर झाला. आठ वाजले होते. मी मालकीनबाईच्या घरी आलो आणि त्या माझीच वाट पाहत होत्या. त्या आज त्यांच्या नाईट गाऊनमध्ये होत्या. खरंच खूपच देखण्या दिसत होत्या. पण मी जास्त काही त्यांना पाहू शकत नव्हतो. त्यांना आवडलं नाही तर मला ओरडतील. त्या म्हणाल्या की मी बघितलं की तू कसा काम करतो रे, खरंच तुला काम करताना पाहून खूप भारी वाटतं. असं वाटतं तू घरातलं पण माझं सगळं काम करावं. मी म्हटलं की कोणतं काम?
त्या म्हटल्या की थांब ना, सांगते ना तुला. हे बघ, मी तर घरी एकटीच असते. एवढं मोठं घर, पण एकटीला आता दम नाही निघत आणि एकटीला राहवत पण नाही. तर तू मला काही वेळ देशील का? मी म्हटलं म्हणजे? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की तुला कसं सांगू, तुला कसं समजावू, अरे हे बघ ना, मी इथे एकटीच असते आणि त्याच्यात मी तरुण आहे, तू पण तरुणच आहे. पण मला आज मी पाहिलं की तू कोणत्याही कामात खूपच पटाईत आणि खूप हुशार आहे. जी कोणतं जरी काम तुझ्याकडे दिलं तर तू अगदी मन लावून करतो. मी म्हटलं की हो, ते तर आहेच, काम मी खूप प्रामाणिकपणे करतो, मालकीनबाईची ओरड नको म्हणून. त्यावेळेस त्या म्हटल्या हेच मला तुझं आवडतं. आज मी कशी दिसते रे, असं म्हणून त्या बाजूला आल्या. मी म्हटलं की म्हणजे सांग ना, मी कशी दिसते ह्याच्यामध्ये. माझ्या मनात जे काही होतं ते मी म्हटलं की खरंच खूपच सुंदर दिसता, असं वाटतंय तुम्हाला पाहतच बसावं. आणि तुम्ही घरी असंच असता का, असं मी त्यांना विचारलं. त्यावेळेस त्या म्हटल्या की तशी मी रोज नसते, पण आज आहे, आज माझं खूपच मन झालं असा गाऊन घालण्याची. मी पाहत होतो, खरंच त्यांना पाहून असं वाटत होतं की डोळ्याची पापणीसुद्धा पाडू नये. त्यावेळेस मी तसं पाहत असताना त्या जवळ आल्या आणि म्हटल्या की इकडे ये ना. मी म्हटलं का? मी जसं जवळ गेलो तसं त्यांनी मला ओढलं आणि घट्ट मिठी मारली आणि म्हटल्या की तुला पाहिलं की मला आजकाल कसं तरीच होतंय, मला शांत कर ना. त्यावेळेस मी म्हटलं की म्हणजे? त्या म्हटल्या की खरं तर कारण तुला काम घरचं नाही, हेच तुला आहे. तू मला शांत कर आणि मला सुख दे, बघ मी तुला काही कमी पडून देणार नाही. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो. पण स्वतःहूनच त्या म्हणत होत्या. म्हटलं मी तर कशाला थांबतोय. मी पण चालू झालो. ओठांवर ओठ टेकवले आणि जे काही करायचं ते मी करून टाकलं. रोज मी शेतातलं अगदीच रोज काम करून करून खूप दमून जायचो आणि त्याच्यात लग्नसुद्धा माझं होत नव्हतं. एक वेळ लग्नाची काळजी होती, पण आज स्वतःहून जर मला कोणी संधी दिली तर मी कशाला थांबणार. त्या दिवशी मी काही थांबलो नाही. मी आणि त्या त्यांच्याच घरात चांगलाच आनंद घेतला. पण तिथून पुढे त्या नीतिनियमाप्रमाणे मला घरी बोलवायच्या. मी पण आता तिथेच राहू लागलो होतो. घरातलं आणि शेतातलं जे काही असेल ते मी अगदी मन लावून करायचो. आज आमच्या ह्या गोष्टीला साधारणतः एक वर्ष झालं. मात्र एक वर्षात असं काही मला आनंद दिला त्यांनी की आजपर्यंत मला कधीच असला आनंद मिळाला नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.